आता आजच तुम्ही यायच्या आधी मी एक पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यात दोन मुद्दे मी मांडले. एक तर परवापासून मी मराठवाड्यात जातोय शेतकऱ्यांना भेटायला. आता शेती आणि शेतकरी हा आपल्या सगळ्यांचा जिव्हाळ्याचा विषय. म्हणजे मी मराठवाड्यात जातो, तुम्ही म्हणाल मराठवाड्यात चाललाय तर आम्हाला कशाला सांगताय, तर वाड्यामध्ये सुद्धा आजच सामनात बातमी आले की पीक विम्याचे पैसे किती मिळाले, दोन रुपये तीस पैसे. म्हणजे ही थट्टा आहे, दोन रुपये तीस पैसे म्हणजे कोणाची किंमत आहे? भाजपची किंमत आहे, स्वतःचीच किंमत त्यांनी करून घेतलेली. म्हणजे एका बाजूला त्यांनी शेतकऱ्यांची थट्टा केली, आता कर्जमाफी देऊ म्हणून ते सत्तेत आले, ते कर्जमाफी द्यायला तयार नाही. जूनचा मुहूर्त काढलाय, जून मध्ये असं नेमकं काय होणार आहे? आणि आता ते मुख्यमंत्री सांगतायत की आता कर्जमाफी केली तर शेतकरी शेतकऱ्यांपेक्षा बँकेचा फायदा होईल. पण जून मध्ये असं काय होणार आहे की बँकेचा फायदा न होता शेतकऱ्याचा फायदा होणार आहे? फक्त ढकलायचं. म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे जिल्हा परिषदेत वगैरे, तिकडे मुद्दा ठेवायचा नाही. शेतकरी आला तर तुम्हाला जून मध्ये देतोय ना, तर शेतकरी गप. पण हे ढकलत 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 जायचं पुढे. आणि मतचोरीचा जो मुद्दा आपण काढला त्याला आज त्याच्यावरती शिक्कामोर्तब भाजप भाजपने केले, ते म्हणजे आशिष शेलार आशिष शेलारने केलं, त्यांनी का आता यादी केली, आता त्याच्यात सुद्धा हिंदू मुस्लिम करतायत. आपली मागणी काय आहे की संपूर्ण यादी जी सदोष आहे ती तुम्ही निर्दोष करा, त्याच्यातल्या ज्या चुका आहेत त्या सुधारा. याच्यात हिंदू मुस्लिम मुस्लिम बघितलंच नाही, सगळ्यांना त्याच्यामध्ये. आता त्यांची उठबस त्यांच्यामध्ये, त्याच्यात त्याच्यात त्यांना ती नावं सापडली, आपण काय करू शकतो? पण हे आता सगळ्यांनी मान्य केले कारण त्यांचं भांडं आणि बिंग फुटले, तर तुम्ही सुद्धा आता जागरूक राहायला पाहिजे. आज एका उत्साहामध्ये तुम्ही सगळे हिरारीने शिवसेनेत आलात, कारण तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्हाला खात्री पडते की शिवसेनेच्या माध्यमातूनच होऊ शकतं, म्हणून तुम्ही शिवसेनेत आलात. तर आता जेव्हा तुम्ही घरी जाल तेव्हा प्रत्येक मतदार यादीवरती काम करा. जसं आता.